आमच्याकडे सोयाबीन सगळ्यांना आवडतो, पण मी ना सोयाबीन थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं करते प्रत्येक वेळी, कारण डब्याला पण देते ना तर ते खायला बरं वाटतं. थोडंसं एकच पद्धत वापरली तर मुलं पण कंटाळून जातात. आज पण मी साध्या पद्धतीनेच केलं आहे, तर चला बघूया. इथे मी सोयाबीन भिजत टाकले. सोयाबीनला आधी एक वेळ धुवून घ्यायचं, थोडीशी डस्ट असते त्याच्यावरती, आणि नंतर मग त्याच्यात पाणी टाकून भिजत ठेवायचं. सोयाबीन भिजतोय तोपर्यंत आपण इकडे कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. कांदे थोडा कांदे थोडे जास्त वापरायचे. मी इथं मोठे दोन कांदे घेतलेत आणि टोमॅटो पण थोडासा जास्तच घ्यायचा आहे, कारण आपण सोयाबीन आहे ना तो सुक्का बनवतोय. टिफिनसाठी सुद्धा हा खूप चांगला आहे आणि घरामध्ये सुद्धा आपण एखादी सुकी भाजी बनवतो ना त्यावेळेससुद्धा हा सोयाबीनची भाजी ही बनवली तरी चालते. तर इथे मी कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आहे. भाज्या चिरून झाल्या साईडला ठेवूया. आता आपण सोयाबीन पण भिजलेला आहे तो बारीक करून घेऊया. सोयाबीनला मिक्सरमधून आपण काढायचे. बारीक करून वापरल्याने छान भाजी होते आणि खायला पण छान लागते. जर रस्सा भाजी करायची असेल ना तर आपण तसाच अख्खा ठेवला सोयाबीन तरी चालतो. आता आपण फोडणी घालूया. गॅसवरती आता कढई ठेवले, मोठे दोन चमचे इथं तेल घातले मी. तेलामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे, अर्धा चमचा आपण इथे जिरे टाकणार आहोत. फोडणीला पण असं मी काही जास्त मह एक्स्ट्रा वापरलं नाही, साधी फोडणी आहे. आता लगेच कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत इथं भाजून घेऊया. कांद्याची क्वांटिटी जास्त जरी असली तरी आपण जेव्हा भाजतो तेव्हा परत थोडीशी कमी होते. आता कांदा लालसर झाला लगेच आपण टोमॅटो घालूया. टोमॅटोला पण छान मिक्स करूया. अगदी दोन ते तीन माणसाची भाजी आज मी इथं बनवली, पण छान झाली आहे. आता आलं लसणाची पेस्ट एक चमचा आणि एक चमचा मीठ घालूया. हे पण छान असं मिक्स करूया. मीठ टाकलं की टोमॅटो लगेच मॅश होतं. आता थोडा वेळ थांबायचं आहे, दोन ते तीन मिनटं, परत एकदा परतून घ्यायचं छान असं. ही प्रोसेस सगळी मंद गॅसवरतीच करायची, फुल गॅस करायचा नाही. आता अर्धा चमचा हळद आणि चवी सॉरी मी तिखट घालायचं आहे, तर मी एक चमचा तिखट घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊ टोमॅटोसोबत. आता यामध्ये मी दही वापरते, तर मी दोन ते तीन चमचे दही वापरले. दह्याला फेटून घेतलेलं नाही मी, न फेटताच वापरले. पण तुम्हाला जर फुटण्याची शक्यता आहे वगैरे असं भीती वाटत असेल तर तुम्ही फेटून घेऊ शकता, कारण दही आक न फेटता घातलं ना फुटण्याची जास्त शक्यता असते. मात्र सतत हात फिरवत राहायचा म्हणजे अजिबात फुटत नाही. हे बघा, मस्त तेल सुटेपर्यंत दहीसुद्धा आपल्या इथं चांगलं भाजून झालेलं आहे.
हे छान असं परतून झालं दही वगैरे की सगळं थोडंसं पाणी घालायचं, अगदी अर्धा ग्लास सॉरी अर्धा कप एवढं. हे छान असं परत मिक्स करून घेऊ. पाणी टाकल्यावर दोन मिनटं ठेवायचं आणि लगेच आपण सोयाबीन यामध्ये टाकायचं. आता सोयाबीन मिक्स करून घेऊ लगेचच. किती सुंदर झालं आहे बघा आणि अगदी पाणी व्यवस्थित पडलेलं आहे याला. जर या ठिकाणी तुम्हाला थोडंसं पाणी हवं असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून टाकू शकता. आता गरम मसाला अर्धा चमचा आणि कसुरी मेथी अर्धा चमचा घातली. हे छान असं मिक्स करूया. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, मस्त लागते. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. टिफिनसाठी सुद्धा एकदम घाईमध्ये आणि पटकन बनणारी भाजी आहे ही आणि इतकी सुंदर लागते ना, मुलंसुद्धा खुश होतील. तर कशी वाटली सोयाबीनची सुकी भाजी, अगदी मसालेदार? आवडली असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.